राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, मागे आपण दोन तीन व्हिडिओ दिले होते, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या शेतीमध्ये जे काय आपण काम करतो आणि पिकं घेतो, वेगवेगळे पिकं लागवड करतो, त्याच्या फवारणी कधी करायची, पेरणी कधी करायची, वखरणी कधी करायची, पाळी कधी मारायची, ह्याच्या मागचं एक विज्ञान होतं आणि हे विज्ञान शिकवणारे काही ग्रंथ होते, काही पुस्तकं होते. तर त्या पुस्तकाविषयी, त्या ग्रंथाविषयी एक व्हिडिओ पण दिला होता आपण. तर ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मराठीमध्ये एक ग्रंथ आहे सहदेव भाडली म्हणून. त्या ग्रंथाचं थोडक्यात तुम्हाला सांगतो. ह्या ग्रंथामध्ये आपल्या दैनंदिन जीवनाचं सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्याबरोबर पशुपक्ष्याचं, आपल्या वातावरणाचा बदल किंवा आपल्या जे काय हवामानाचा अंदाज आपण जे काय आता पाहतो मोबाईलमध्ये, मीडियामध्ये की पाऊस कधी येणार आहे, काय होणार आहे, हे आता आपल्याला आता आता समजायला. पण त्याच्या अगोदर आपल्याकडं काय हे होतं ह्याच्यात म्हणजे सांगणारं कोणतं विज्ञान होतं, कोणतं ज्ञान होतं हे आपल्याला माहीत नव्हतं. तर ज्योतिर्विद्या म्हणून एक हे होतं, ती विद्या ज्यांनी ग्रहण केली, जी शिकले, जे माणूस शिकलाय त्याला ती विद्या त्याला येत होती, इतर कोणाला येत नव्हती. तर ही विद्या आतापर्यंत आपल्याला कोणी सांगितलं नाही, पण ती विद्या ह्या सहदेव भाडलीमध्ये आहे आणि ते भाकीत होतं. आपण काय काय म्हणतात किंवा भाकीत सांगणारे सहदेव भाडली. आणि आणखीन एक तुम्हाला सांगतो, बरेच लोक काय म्हणतात की अण्णाभाऊ सहदेव भाडली वाचल्याच्या नंतर ते माणूस आंधळ होतंय किंवा म्हणजे ह्याच्यात काय काय उगं काहीतरी सांगायचं आणि जे काय आपल्याला ज्ञान प्राप्त व्हायचंय ते ज्ञानापासून आपल्याला थोडंसं दूर जाण्यासाठी किंवा काहीतरी, मला काय सांगता येणार नाही, पण बरेचसे लोक म्हणतात किंवा त्या माणूस आंधळ होते, त्याच्या तोंडात आळ्या पडत्यात, असं एक मन आहे. पण ते त्या गोष्टी आपण अंधश्रद्धा ते नाही पाळायचं. पण ह्याच्यामध्ये जे काय आपल्याला विज्ञान सांगितलेलं आहे ते आपल्याला जे जे आवश्यक आहे ते घ्यायचं आहे, बाकीचं आपल्याला सोडून द्यायचं आहे. तुम्हाला सांगितलं की पाऊस कधी पडणार आहे हे सगळं सांगितलेलं आहे. जमिनीमध्ये आपल्याला विहीर कुठं खोदायची, बोर कुठं घ्यायचा आहे, घर कुठं बांधायचं आहे, राशी भविष्य हे ते सगळं सगळं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय काय अडचणी येणार आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये, आणि त्या अडचणीपासून आपल्याला बाजूला कसं सारायचं हे सुद्धा ह्या पुस्तकामध्ये, ह्या ग्रंथामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. ह्याच्यात तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो ह्याविषयी, सहदेव आणि भाडली कोण होतं आणि ह्याच्यात कसं कसं सांगितलेलं आहे. मी असं पोथीसारखं वाचून दाखवत नाही, फक्त ह्याच्यात काय आहे, ह्याच्यामध्ये कथा काय आहे ह्या सहदेव भाडलीची, ह्याच्यात सविस्तर तुम्हाला सांगण्याचा आणि थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आता पैठण सगळ्याला माहिती, ह्या पैठणमध्ये सुमारे सातशे वर्षापूर्वी मार्तंड जोशी नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्याला दोन मुलं होती. एक मुलगी होती भाडोळे म्हणून आणि मुलगा होता सहदेव म्हणून. आणि जे काय हे दोन होते तर भाडोळे ही शूद्र जातीच्या महिलेपासून त्याला झालेली होती आणि सहदेव ही त्यांचा मुलगा होता. म्हणजे त्या ब्राह्मणाला दोन बायका होत्या, एक शूद्र होती आणि एक ब्राह्मण होती. तर ह्याच्यापासून दोन हे होते. आणि जे काय मात्रंद जोशी नावाचा एक ब्राह्मण होता का, ते त्याचे सहदेवाचे आणि भाडोईचे वडील, हे अतिशय हुशार होता, अतिशय हुशार. आणि जे काय ज्योतिर्विद्या होती ती विद्या भविष्यामध्ये काय होणार आहे काय हे सविस्तर हे सगळं ज्ञान त्याला प्राप्त होतं. आणि ते लहान लहान असताना ते ते मात्रंद जोशी होते का ते वारले. ते वारल्याच्या नंतर मग काही दिवसांनी जे काय हे लहान असताना सहदेव बघत होता की आपले वडील काय बघत आहेत, कसा अभ्यास करतात, काय होते. आपण जसं शेतीमध्ये आपण काम करतो, आपले मुलं जसे बघतात तसे त्यांनी लहानपणापासून सहदेवाने बघितलेलं. आणि नंतर मग त्याला त्या ज्योतिर्विद्यामध्ये आवड तयार झाली, आव आवड निर्माण झाली. आणि ती आवड ही असतानाच वडिलासोबत बसणं हे ते ते असतानाच मग त्यांच्या त्या काळामध्ये ते त्यांचे वडील वारले. ते वारल्याच्या नंतर मग त्याची जे काय विद्या शिकायची जी आवड होती ती आवड कमी झाली. आवड कमी झाली पण इच्छा भरपूर होती. मग नंतर काही दिवसांनी तिथं पैठणमध्ये भरपूर हे आहेत, मठ आहेत. तर त्या मठामध्ये एक हे होता गोसाई, जुना, खूप जुना आणि मोठा एक हे होता, विद्वान होता. तर त्यांच्याकडे ते सहदेव गेला. आम्हाला ही ज्योतिर्विद्या शिकायची, आम्हाला ह्याच्यात सविस्तर तुम्ही सांगा आणि मला तुम्ही ती शिकवा, मी तुमचा शिष्य व्हायला तयार आहे. नंतर मग ते म्हणले की मला तर काही येत नाही, पण ते म्हणला मला काही करून सांगा, कारण माझे वडील होते. मग ते म्हणला तुझे वडील एवढे विज्ञान होते, मग त्यावेळेस कम नाही शिकला? तर ते म्हणले मी लहान होतो, मला एवढं काही कळत नव्हतं. मग ते काय म्हणले, तुला एक सांगतो म्हणले, मला तर काय विद्या माहीत नाही म्हणले, ती ज्योतिर्विद्या येत नाही, पण तू काय कर म्हणले, माझे एक गुरु होते म्हणले, आता तू इथून जाय म्हणले आणि तिथं एक समाधी ह्या भरपूर आहेत म्हणले, पण ह्या समाधीमध्ये पहिले लोक समाधी घ्यायचे. मग ह्या समाधीपाशी एक लिंबाचं मोठं झाड आहे आणि त्या लिंबाच्या झाडाखाली एक माझ्या गुरुची समाधी, त्या गुरुची समाधी उकर आणि तिची काय डोक्याचे कवटीचा भाग असते, हे कवठी उकरून ती काढ आणि रोजची रोज आंघोळ करून हे करून ती कवटी उगायची एका दगडावर आणि ते जे काय कवटी उगवून पाणी तयार झालेलं असतं थोडंफार, ते पाणी रोजची रोज प्यायचं. पण आंघोळ हे करून सगळ्या गोष्टी करून हे करायचं. नंतर जशाला तशी कुठंतरी पुरून ठेवायची. नंतर मग सहदेवाने त्यांनी जसं जा सांगितलं होतं गोसाईने तसं काढली ती समाधी, समाधी उकरून घेतली, ती हे काढ कवटी काढली जशाला तशी समाधी पुरून ठेवली आणि ती आपल्या स्वतःच्या गावाला आला. आणि तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. मग संध्याकाळी त्यांनी काय केलं किंवा पैठणच्या ठिकाणी तिथं जिथं आपल्याला रोजच्या रोज आंघोळीला जायचं होतं जात होता, तर तिथं त्यांनी त्याच्या त्याच्या खुणाने ती पुरून ठेवली. अशा पहिले त्यावेळेस जंगलं हे ते भरपूर असे, मग जंगलाच्या ठिकाणी आणि पाण्याच्या ठिकाणी जिथं आंघोळ करायची तिथं त्यांनी ती पुरून ठेवली. आणि रोज सकाळी गेले की आपलं आंघोळ हे केलं की लगेच ते उगवून ते आपलं <clears throat> प्यायचा. मग असं बरेच दिवस झालं. बरेच दिवस झाल्याच्या नंतर मग लोक म्हणले की बाबा सहदेवाला आता बऱ्याचशा गोष्टी भविष्यातल्या माहिती व्हायल्यात. मग लोकांना अशी त्याची ख्याती बऱ्याचशा ठिकाणी पसरली.
मग ही गोष्ट सगळ्याला माहीत झाल्याच्या नंतर ही जसजसे उकळून प्यायचा तसतशी त्याची विद्या अं, येत राहिली, ते हुशार होत गेला आणि भविष्याचं जे काय अं, ज्ञान आहे का हे ज्ञान त्याला प्राप्त होत गेलं. आणि असं करीत करीत एक दिवशी अं, भाडोळी होती काय, भाडोळी सकाळी सकाळी असं निवडून जंगल असल्यामुळे निवडून घेते भरपूर होते तिथं. निवडुंगाच्या झाडापाशी ती आलेली अं, म्हणजे गेलेली होती आणि तिथं निवडुंग खात होती. तर तिथून त्याला ती सहदेव दिसला तिला आणि ते काहीतरी असं झाडाखाली दगडाव काहीतरी उगायला त्याला बघितलं. मग ती जवळ जाऊन बघितलं थोडंसं, पण तेवढा एवढा मग्न होता भाडोळी अं, सहदेव, ती अं, खोपडी नसते का आपली ती उगवून प्यायला एवढा अं, हे होता की त्याला लक्षात गेलं नाही ते आपल्या मागून कोणी बघत आहे किंवा काय होत आहे. मग नंतर त्यांनी ती उगळली आणि ती प्यायला आणि ती जशाल तशी पुरून अं, रोजच्या ठिकाणी ठेवून दिली. मग सहदेव भाडोळीने बघितलं की बा सहदेव हे का असं काय करतोय. मग त्यांनी अं, त्यांनी काहीतरी मंत्रबिंत्र केले, मंत्रबिंत्र हे केले. नंतर मग त्याच्या तिच्या लक्षात आलं की शेवटी वडिलाचे काही गुण आपल्या आई अं, मुलात जातच असतात. तर तिच्या लक्षात आलं की बाबा जे काय सहदेवाची ख्याती किंवा भविष्य सांगण्याची जी ही आहे ती हे फक्त ह्या जी काय आपले डोक्याची खोपडी का ही खोपडी उघडून हे केल्यावरच त्यांनी अं, ती प्राप्त झाली. <clears throat> तिच्या लक्षात आल्याच्या नंतर मग तिने काय केलं, अं, ती गेली आणि तिने जी ते पुरून ठेवलेली सहदेवानी ती कवटी, ती कवटी काढली आणि जशाला तशी ती जागा पुरून ठेवली. मग त्याला ओळखू येऊ नये म्हणून नेली म्हणून. आणि ती घरी आली आणि तिचं थोडा बी इकडं तिकडं ते अं, हाडाचा म्हणजे कवटीचा थोडा बी भाग इकडं तिकडं जाऊन दिला नाही. ती उखळात कुटली, बारीक पावडर केली, पाण्यात मिक्स केली आणि एक एका घोटात सगळं पिऊन अं, घेतलं. आणि नंतर मग सहदेव अं, सहदेव गेला. दोन तीन दिवस त्यांनी बघितलं, बरेच दिवस बघत होता, इकडं बघ इकडं बघ. एका दिवस त्याला वाटलं माझ्या आठवणीत राहिलं की नाही. बऱ्याच ठिकाणी उकरीत उकरीत महिना दोन महिने गेले, पण तोपर्यंत त्या अं, जे काय सहदेव भाडोळीने उकळून पेलती, मग उकळून पिण्याच्या नंतर तिला सगळं ज्ञान एकदम प्राप्त झालं. आणि ती अडाणी होती, ती सुशिक्षित नव्हती, तिला लिहिता वाचता काही येत नव्हतं. मग नंतर मग काही दिवसांनी बरेच लोक म्हणले बाबा सहदेवापेक्षा भाडोळी अं, त्याची अं, सावत्र बहीणच आहे, तिला सगळं ज्ञान प्राप्त आहे, तिच्या तिचं जे काय सांगितलं तिने खरं खरं व्हायलंय. मग ते झाल्यावर त्याच्या लक्षात आलं की बाबा माझं ज्ञान आहे हे माझं ज्ञान आता थोडंच आहे, मला काय एवढं काय माहीत नाही. पुन्हा त्या गोसाईकडे गेला, त्याला म्हणलं की बाबा अं, महाराज म्हणला माझे असे ना असं झालं, कवटी हरवली, कोणतरी नेली. मग त्यांनी ते थोडंसं विचार करून तुम त्याने असं डोळे झाकून हे तर पहिले होतं ना तसं, मग त्याने बघितलं की त्यांनी सांगितलं की तुझी बहीण आहे भाडोळी, हिनीच काय केलं, ही कवटी आणली, ती उकळून एका घोटात तिने पेलंय, पण तुझ्या नशिबात जेवढी अं, विद्या होती तेवढी तुला भेटली, पण तू एक काम कर म्हणला, तिच्याकडून जेवढं शिकता येईल तेवढं शिक आणि जेवढं शिकलास तेवढं ह्या अं, पुस्तकामध्ये लिहून ठेव.
आणि त्यावेळेस मग ते ह्याच्याकडे गेला, भाडोळेकडे गेला. मग भाडोळे थोडीशी इरमाल्यासारखी झाली की बा म्हणली भाऊ कसं काय आला तो, आत्तापर्यंत कधी आला नाही. मग तिने सांगितलं बा माझी एक कवटी होती, हो म्हणजे मी चांगली होती चोरून, पण लगेच मी पिऊन टाकलं, म्हणजे आता देण्यासारखं तुला काही नाही. पण ते म्हणला आपण काय करू दोघात मिळून, तुझं तू ज्ञान मला सांग आणि तू जसं जसं ज्ञान सांगशील आणि कधी कधी काय होणार आहे हे सगळं सांग, मी सगळं आपल्या पुस्तकामध्ये लिहीन आणि त्या पुस्तकाचं नाव नुसतं सहदेव न ठेवता त्या पुस्तकाचं नाव सहदेव भाडोळे ठेवीन. नाही आधी काय म्हणला ते भाडोळे सहदेव ठेवीन, पण ती म्हणली नाही भाऊ तू मोठा आहेस, माझ्यापेक्षा मोठा आहेस आणि ज्ञानी आहेस, हुशार आहेस, आणि मी काय म्हणली अडाणी, माझं काय नाही, पण तुला पहिला मान म्हणजे तुला आहे, कारण पहिलं ज्ञान गुरुचं तू घेतलं होतंस, पहिला मान तुला देईन आणि नंतर मला, त्याच्यामुळे अगोदर तुझं नाव दे नंतर माझं दे, कारण तू किती जरी काय केलंस तरी तू मोठा भाऊ आहेस, मोठ्या भावाला पहिला मान असते, त्याच्यामुळे तू सहदेव भाडोळे नाव दे, भाडोळे सहदेव देऊ नको. मग त्यानंतर त्यांनी सगळे जेवढे काय ज्ञान होतं हे ज्ञान सगळे ह्या पुस्तकात आ, हे केलं, उतरून घेतलं आणि त्या पुस्तकात नाव दिलं सहदेव भाडोळे. एवढं हे आहे बघा. आता ह्याच्यात पोथी जे वाचल्यासारखंच होतं असं तुम्हाला ऐकण्यासारखं, पण एवढं एवढं आश्चर्यकारक गोष्टी त्याच्यात हे वाटल्याच्या नंतर आपल्या लक्षात येत आहे. त्याच्यामुळे एक एक गोष्टी आपण ह्याच्यातल्या पाहिल्या, ज्ञान घेत राहिलो आणि कोणतं बी आपल्याला जेवढं जेवढं घ्यायचं का तेवढं घेत चला, वाईट गोष्टी घेऊ नका आणि वाचनाची आवड तयार करा. आणि वाचन जर करीत गेलो तरच आपल्याला पुढच्या गोष्टी आपल्याला ह्या गोष्टी भेटत चालणार आहे. त्याच्यामुळं सहदेव भाडली जर आपल्या ह्याच्यात जर भेटली तर तुम्हाला कुठं भेटन काय होईल तर तुम्हाला ह्याच्यात एक हे दाखवतो. हे सहदेव भाडोळे ग्रंथ आहे का, हे आणलेला मी जवळपास पंचवीस ते तीस वर्ष होऊन गेले आणि ह्याच्यावर काय त्यावेळेस मोबाईल नंबर नाही काही नाही, एका ठिकाणी आहे साधा नंबर, मी तुम्हाला ह्याच्यात दाखवतो ते, आणि तिथून तुम्ही मा मागून सुद्धा घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि हे पुस्तक प्रत्येकाच्या ग्रंथालयात म्हणजे आपल्या घरीच्या ग्रंथालयामध्ये पाहिजे आणि ह्याचा वापर करून आपल्या दैनंदिन जीवनासाठी, आपल्या शेतीसाठी, आणि शेतीसाठी एवढं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने हे पुस्तक मागवा. ह्याच्यात काय आपलं काय कोणतं काय कमिशन हे ते काही नसतंय, तुमचं तुम्ही मागून आपलं आपलं ज्ञान वाढवा, मला एवढंच सांगायचं. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.